छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री कुठल्या ना कुठल्या कारणामुळे सतत वादात अडकतायत. त्यांची अनेक विधानं सध्या समोर येत आहेत. डीजेमुळे त्रास होतो, डीजेऐवजी चाळीसगाव वैजापूरचा बँड लावा असं आवाहन आता शिरसाट यांनी केलंय. त्याचवेळी पैशांसाठी व्यासपीठावर नेते आहेत, त्यांनी नाही दिलं तर शेवटी माझी बॅग उघडीच आहे असं वक्तव्य शिरसाट यांनी केलंय. व्यासपीठावरून केलेल्या या वक्तव्यामुळे सभागृहात एकच हशा पिकला. मात्र सततच्या विधानानं वादात अडकलेले शिरसाट थांबायचं काही नाव घेत नाही अशी देखील चर्चा आता सुरू झाली.
मी सर्व मंडळाच्या अध्यक्षांना विनंती करतो, नका करू, काय करायचं आपल्याला? हा 40 गावचं भांड मागवा ना, वैजापूरचं मग कुठलचं मागवा, पैसे कमी पडले ते सर्व लोक आहेत. आणि काही नाही जमलं तर मी आहेच, बॅग माझी उघडीच आहे. त्याची कधी चिंता करतो का? काय करायची चिंता करतो? उलट लोक आपल्याला जर करोडपती समजत असेल तर आपल्या बापाचं काय चाललंय? हा बी डायलॉग फार फेमस झालेला आहे माझा. म्हणून डॉक्टर आपण त्याची चिंता करायची नाही.
तो बॅग उघडी आहे त्यांची, कारण हे जे लुटलेले पैसे आहेत त्या बॅगेत आहेत. भ्रष्टाचाराच्या पैशावरती तुम्ही गणेशोत्सव साजरा करा, हा स्पष्ट संदेश आहे.
एखाद्या कार्यक्रमामध्ये बोलत असताना त्यांनी सांगितलंय की जर समजा तुम्हाला पैशाची जरूरत लागली तर शासनाकडे या आणि शासनाचे पण पैसे संपले तर माझी बॅग उघडी आहे असं वक्तव्य कालच त्यांनी केलंय. म्हणजे अहंकार बघा कुठे. तेच गव्हर्नर जे आता या देशाचे उपराष्ट्रपती बनतील त्यांच्या समोर सुद्धा अशाच लेवलला जाऊन ते तिथं बोलले होते. मग अशा लेवलला जाऊन काम करणारा व्यक्ती जर समाज कल्याण या विभागाचा मंत्री असेल तर त्या विभागामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात तो भ्रष्टाचार करू शकतो.
Zee 24.